आषाढी एकादशीनिमित्त राजारामच्या विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला विठ्ठलाच्या जयघोषात येथील राजाराम विद्यालय नंबर 2च्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडी काढून वारकरी संप्रदायातील संस्कृतीचे दर्शन घडवले. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी सालाबादप्रमाणे राजाराम विद्यालयातील विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी काढण्यात आली. वारकरी पोशाखात टाळ मृदुंगाच्या निनादात शहरातील प्रमुख मार्गांवरून ही दिंडी काढण्यात आली. आपल्या देशातील संस्कृती परंपरेची जोपासना करण्यासाठी शाळेच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वारकरी दिंडीतील विद्यार्थ्यांनी शहरातील अनेक मंदिरात जाऊन दर्शन घेतले. शाळेचे मुख्याध्यापक सनी सुतार, अध्यापक रवींद्र वाघ, सुनील घुमान्ना, त्रिशला येळगुडे, प्रतिभा साळोखे, सविता गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, सदस्य भाग्यश्री चव्हाण, सारिका सकट, सचिन सावंत, चंद्रकांत भाट, मारुती जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीचे नागरिकांनी उत्साहात स्वागत केले. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.